श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे रेडीमेड जो गळा असतो दिलेला, तो खूपच छोटा असतो. तर कस्टमरला छोटा गळा, इतकं छोटा गळा तर नाही घालत कस्टमर. तर हा कसा शिवायचा, कसा स्टिच करायचा, खूप टेन्शन येतं. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे की याचं छान असा मस्तपैकी डिझाईन कशी तयार करता येईल. तर मी बोटनेक च्या साईजने अस्तर कट करून घेतलं आहे. हे बघा, हे बॅक पार्ट आणि याला असं याच्यावरती ठेवते. याचं सेंटर हे बघा, हे जे याचं सेंटरला ठेवून घेते. तुम्ही हवं तर मोजून घेऊ शकता. आता मला कसं सवय असल्यामुळे मी हा सेंटर प्रॉपर परफेक्ट करून घेतला आहे. हे बघा, पिन लावून घ्यायची आहे. हे बघा, पिन लावून घेतली मी इथे. आता हा आपल्याला असा, हे बघा, हे आतून हा जो नेक आहे, हे इथे असं नखाने असं करून घ्यायचं आहे बरोबर आपलं. हे बघा, चॉकने मार्क करून बघू शकता तुम्ही, मी चॉकने हे मार्क करून घेतलं आहे. ह्या लाईनवर आपल्याला शिलाई करायची. व्यवस्थित शिलाई करून घ्यायची आहे. याच्या खाली स्टोन असतात, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतोय. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही हा जो दाब आहे, हा सिंगल दाब पण येतो, तो लावून करू शकता. हे झालं, कट करून घ्यायचा आहे धागा. आता आपण बघू, पाठीमागून बघू व्यवस्थित आलाय का. हे बघा, व्यवस्थित आलाय. आता याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे, कट देऊन द्यायचं आहे. हा असा कट करून घेतोय आपण.
हे कोण्यांना असं कट देऊन घ्यायचं आहे, परत इथे पण कट करून घ्यायचं आहे, परत इथं कोण्यांना, म्हणजे काय होतं ना, आपण जेव्हा पलटी करतो ना ते व्यवस्थित सेट होतो हा नेक. हे बघा, मी आता हा पलटी करते. बघू शकता तुम्ही किती छान असा मस्त जे रेडीमेड दिलेला गळा होता तो आपण हा अशा प्रकारे स्टिच करून घेतला आहे. बोटनेक घेऊन मग त्याला असं करून घेतलं. हे बघा, बघितताय तुम्ही. आता याला असं आपण शिलाई मारून घेऊया. हे बघा, अशी पूर्ण याला शिलाई मारून घ्यायची, अस्तर जोडून घ्यायचं आहे आपल्याला. शिलाई पूर्ण मारून घेतलेली आपण. आता हा जो एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे तो कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. कट करून घेतलं हे बघा, छान असं. आता आपल्याला याचा नेक कट करायचा आहे. हा बोटनेक असल्यामुळे याचा जो नेक आहे आपण हा 3.5 घ्यायचा आहे आणि इथे पण 3.5. कट करून घ्यायचं आहे आता आपल्याला हे. आता याला करायची आपल्याला पायपिंग. ही जी पट्टी आहे ही मी मीटरवर बाजारातून आणली आहे. याची आपण पायपिंग करूया. कट करून घ्यायचं आहे.
ह्या कपड्याची जर पायपिंग केली ना तर ब्लाऊजला एक छान असं मस्त लुक येतं. तुम्ही बघू शकता, हे बघा. पायपिंग म्हणजे ब्लाऊजचं हे अंडरलाईन आहे नाही का, पायपिंगवरच ब्लाऊज शोभून दिसतं. त्याला आपण म्हणतो जसं मेकअपमध्ये काजळ जरुरी असतं तसं ब्लाऊजच्या फिनिशिंगमध्ये पायपिंग जरुरी असते. हे बघा, माझी पायपिंग करून रेडी झाली आहे. हे बघा किती छान वाटतंय हे ना पायपिंग. आता याला आपण टक्स देऊन घेऊया पाठीमागचे. मी टक्स टेपने नाही मोजत, मी शोल्डरचं सेंटर घेते आणि अर्धा इंचाचं टक्स घेते. तुम्ही नवीन असाल तर तुम्ही मोजून घ्यायचं शोल्डरपासून सेंटर. हे बघा, आता याला आपल्याला पाठीमागे पट्टी लावायची आहे. 2 इंचाची पट्टी घेतली आहे, ती अशी शिवून घ्यायचं आहे आपल्याला असं. याच्यावर दाब शिलाई द्यायची आहे. दाब शिलाई दिली का फिनिशिंग छान येते. हे बघा, वरून शिलाई मारायची गरज नसते, त्याच्यासाठी ही दाब शिलाई मारायची असते. आता याला आपल्याला फोल्ड करून हात शिलाई करायची आहे, तर मी 5 नंबरची शिलाई घेते याच्यावर. हे बघा, हे असं पाठीमागचं पण आपली पट्टी याला हात शिलाई केली की इकडून पण म्हणजे वरून एकही शिलाई नाही दिसत, एकदम फिनिशिंगमध्ये ते ब्लाऊज येतं. आता आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, मी अशीच याला मॅच होईल अशी स्टोन आणि डायमंडची लेस लावते बरोबर इथे. आपण ही लेस लावून घेतली आहे. तर बघू शकता तुम्ही, हे बघा किती छान असा मस्त डिझाईन नेक आपल्याला तयार झालेला आहे. हे बघा, हे की नाही, कसा वाटला तुम्हाला हा डिझाईन मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तुम्हाला ही डिझाईन आवडली असेल, जर तुमच्या टेलरला तुमचंही असंच ब्लाऊज असेल, किती छान असा मस्तपैकी हा आपला नेक तयार झाला आहे. डिझाईन पण जास्त वाया नाही गेली आहे, काहीच नाही गेलं आहे. आणि रेडीमेड गळ्याचं जे आपल्याला टेन्शन असतं की त्याचं पण मी तुम्हाला इथे सॉल्व करून दाखवलं आहे की कशाप्रकारे आपण असं ब्लाऊज असा नेक असल्यावर आपण कसं ब्लाऊज शिवायचं हे मी तुम्हाला दाखवलं आहे. तर प्लीज आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.